मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमध्ये एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत 12वी पास झालेल्या तरुणांना दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना 10,000 स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवर उपाय शोधून काढणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी नमूद केले. लाडका भाऊ योजनेचा फायदा कुणाला मिळणार? जो तरुण 12वी उत्तीर्ण झाला असेल त्याला दरमहा 6,000 रुपये दिले जातील, तर डिप्लोमा केलेल्या तरुणाला 8,000 रुपये मिळतील. तसेच पदवीधर तरुणाला 10,000 रुपये महिन्याला दिले जातील. यासाठी अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षादरम्यान असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदाराचे बँक खाते हे आधार कार्डशी जोडलेले पाहिजे. लाडका भाऊ योजनेसाठी पात्रता काय? तर लाडका भाऊ योजना महाराष्ट्रात 2024चा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने विहित केलेली पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. या योजनेसाठी फक्त महाराष्ट्र राज्यातील तरुण विद्यार्थी पात्र असतील. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असावे. शैक्षणिक पात्रता किमान 12वी पास, डिप्लोमा, पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुणच पात्र असतील. अर्जदारांचे बँक खाते आधार कार्डशी संलग्न असावे. लाडका भाऊ योजना महाराष्ट्राच्या माध्यमातून राज्यातील बेरोजगार युवक व विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ देऊन राज्य सरकार बेरोजगारी कमी करणार आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबत बेरोजगार तरुणांना दरमहा 10,000 रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभ दिला जाणार आहे. प्रशिक्षणादरम्यान राज्य सरकार 12वी उत्तीर्ण तरुणांना दरमहा 6,000 रुपये, ITIला 8,000 रुपये आणि पदवीधरांना 10,000 रुपये देणार आहे. ही योजना राज्यातील तरुण तांत्रिक व व्यावसायिक कार्य कौशल्य वाढविण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. तुम्ही लाडका भाऊ योजना महाराष्ट्रासाठी अर्ज केल्यास सरकार तुम्हाला 6 महिन्याचा प्रशिक्षणाचा लाभ देईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर तुम्हाला तुमचा पगार मिळू शकेल. महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजनेतून दरवर्षी 10 लाख तरुणांना मोफत प्रशिक्षण मिळणार आहे. राज्यातील अधिकाधिक तरुणांना या योजनेचा लाभ मिळावा म्हणून सरकार यासाठी 6,000 कोटी रुपये खर्च करणार आहे.
लाडका भाऊ योजना महाराष्ट्र अंतर्गत मिळणारी आर्थिक मदत रक्कम तरुणांना वैयक्तिक गरजांसाठी वापरण्यात सक्षम करेल. या आर्थिक मदतीची रक्कम विद्यार्थ्यांना आवश्यक अभ्यास साहित्य खरेदी करण्यास मदत करेल. मोफत प्रशिक्षणाचा लाभ घेतल्यास युवक कोणताही रोजगार सहज सुरू करू शकतील.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.